श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे मेळावा लकी आहे त्यासाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर त्या सगळ्यांची नावं घेऊन मी तुमच्या आणि लकी ड्रॉच्या मध्ये जास्त व्यत्यय आणत नाही बरोबर ना का तुमच्या प्रत्येकीच्या चेहऱ्यावर लिहिले तुमच्या प्रत्येकीच्या मनात लिहिले का खासदार साहेब वेगळं काय सांगू नका खासदार किला आम्ही तुतारीत वाजवली आमदार किला आम्ही तुतारीत वाजवली हो आणि जिल्हा परिषदेला पण हे जर तुमचं सगळ्यांच ठरलंय तर फार जास्त व्यक्त केले व्यासपीठावरील सगळेच माझ्या अंतराजी चौकशी ढमाले असतील भाऊ थोरात असतील एम डी शेठ गंगाय असतील अशोक नाना घोडके जे केवटी सर सुभाष पाटील आवटी अलिंदा शेठ पासरे अंकुशेठ आमले स्वातीताई मोटे अनगादा घोडके प्रियाताई हडवे प्रमिलाताई गंगाळे संगीतादाय शेळके हेमादायी शिंदे पी टी नारायण ढोकरे शकीरबाई चौगले प्रशांतजी आवटी संजयजी आवटी लवशेठ गुंजार जानकू शेठ डावकर बाबाजी शेठ शिंदे सुरेश बोरसे भाऊशेठ शेळके <laughs> आणि महत्वाचं म्हणजे ज्या माणसाच्या नेतृत्वाविषयी मी खरं सांगतो काही काही माणसं आपल्याला जीवापाड आवडतात जेव्हा फार आवडत असताना त्या माणसाचं काम बोलत त्या माणसाचं काम बोलत असताना तो माणूस जरी बोलला नाही तरी त्याच काम हे आभाळ एवढं मोठं ज्यांना मी ओळखतो मी ज्यांच्या सोबत काम करतो याचा मला अभिमान वाटतो ते वल्लभ शेळके सर आणि खरोखर सर आता जेव्हा स्नेहताई बोलत होत्या मनापासून खात्री पडली कि उद्या गटातून शेतकऱ्यांचा माता भगिनींचा तरुणांचा आवाज ठामपणे जिल्हा परिषदेत मांडू शकणारी वाघी ही या गटातून पुढे जाणारे याची खात्री पडते कारण जो वसाली वारसा आपल्याला लाभला तो राष्ट्रमाता जिगाऊ महासाहेबांनी दाखवून दिला आई कशी असावी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांनी दाखवून दिलं ते कर्तृत्व कसं गाजवावं आणि श्लोक अहिल्याबाई होलकरांनी दाखवून दिलं ते नेतृत्व कसं करावं जेव्हा आईच्या काळजानं आपण रयतेची काळजी घेतो तेव्हा खरोखर त्या ते रयतेला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहत नाही आणि स्ने तुम्ही बोलत असताना तुमचा प्रत्येक शब्द तुमचा प्रत्येक विचार म्हणजे अनेकदा असं असते की फक्त कुणाला तरी आता महिला सीट आली म्हणून कुणाला तरी उभं करण्याची मानसिकता अनेकदा राजकारणात दिसत असताना एक समोर स्वच्च आहे की स्वतःचा स्वच्छ स्पष्ट विचार त्याला कृतीची जोड त्याला अनुभवाची जोड आणि त्या पाठीमाग संपूर्ण शेळके परिवाराची आणि तुम्हाला सर्वांची खंबीर साथ जर असेल तर खरोखर आपल्याला हे चित्र बदलण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या मनात जे आहे ते घडवण्यासाठी फार मोठी ताकद मिळेल असा एक आशावाद व्यक्त करतो नानांविषयी तर वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही त्यांचा आज वाढदिवस आहे म्हणजे जेव्हा जेव्हा नानांना भेटलोय तेव्हा तेव्हा एक प्रत्येक वेळी विकासा भ्रिमुख काहीतरी कामाची मागणी आणि प्रत्येक वेळी सामंजस्य काय असत आणि पुढे जाण्याची भूमिका काय असते ती घेऊन पुढे जाणं हे काय नानांनी हे केलेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसा निमित्त हा तुमच्या सगळ्यांसाठी आजचा मेळावा आहे भरपूर वेळ झाला येऊन आता नकरी लवकर आला पाहिजे बक्षीस परिषद आपल्यालाच मिळालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असते त्यामुळे तुमच्या सगळ्या जणींना मनापासून शुभेच्छा असा विचार करू की तू त्या प्रत्येकीला लकीटरा लागावा <laughs> आयडिया देऊ का तुमच्या प्रत्येकीला लकीटरा लागायचं देऊ सगळ्यात भारी आयडिया आहे या लकी लकीट रुग्णामुळे तुझी काय बक्षीच असतील हे बक्षीच काहीच नाही जेव्हा निवडणूक लागल आणि तुम्ही योग्य पद्धतीने तुटलीच बटन दाबाल आणि तुमच्या मधली एक सुशिक्षित असणारी स्वतंत्र विचार करणारी जिजाऊ अहिल्या सावित्रीची लेख जेव्हा जिल्हा परिषदेत जाईल ना तेव्हा आपलं आयुष्य याच्यापेक्षा कितीतरी पटीन सुंदर होणार आहे याचा विचार याची जाणीव आणि याची जाण ती कायम मनात ठेवा जर ही जाण तुम्ही मनात ठेवली आणि जर आपल्यातल्या या भगिनीला जर तुम्ही सेवेची संधी दिली तर नक्कीच आजच्या लकी ड्रॉ पेक्षा मोठा लकी ड्रॉ तुमच्या प्रत्येकीच्या आयुष्यात उघडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो मला यायला तर आधीच्या काही कार्यक्रमांमुळे उशीर झाला त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो पण पुढच्या काळामध्ये वारंवार तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी हा येत राहणारे आता परत संसदेचं अधिवेशन आहे संसदेचं जेव्हा पण अधिवेशन असतं तेव्हा माझं शेळके सरांकडे हक्काचं सांगणं असत की काय काय विषय मांडायचे त्या विषयांचा अभ्यास तुम्ही पोहोचवत त्या पद्धतीनं पुन्हा तुमच्या हक्काचे जे विषय असतील या हक्काच्या विषयांसाठी आपण भांडतोय भांडतोय शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी भावासाठी आपण भांडतोय तुमचा आशीर्वाद असाच राहिला तर असंच भांडत राहू पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो नाना ना, ना, ना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फक्त लोकसभा पिजा तिच्या करायचे लोकसभेला तुलतारी विधानसभेला तुलतारी आणि आता जिल्हा परिषदेला रामकृष्ण हरी जय शिवराय